सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा.
mumbai आमच्या हक्काची, mumbai मराठी माणसांची, mumbai मराठी माणसांची, mumbai मराठी माणसांची, mumbai आमच्या हक्काची, mumbai. साहेबांनी शिवसेना ही अशासाठी ठेवली आहे की तुम्हाला काय पद मिळण्यासाठी ही शिवसेना नाही, तर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली आहे. मराठी माणसाला mumbai मध्ये ताठपणाने जगण्यासाठी शिवसेना स्थापन केली आहे. गर्वसे हिंदू म्हणण्यासाठी शिवसेनेची स्थापना केली आहे आणि सामान्य सामान्य कार्यकर्त्याला पद देण्यासाठी शिवसेनेची स्थापना केली आहे. आणि आपण बघितलं असाल की शिवसेना असा एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षामध्ये सामान्य कार्यकर्त्याला पद, आपली इथे ॲम्ब्युलन्स आहे आणि पाहिजे एखादी ॲम्ब्युलन्स आहे की जेणेकरून लोकांच्या गरजेला शिवसैनिक पडतो. पहिलं रक्त कोणाचे असेल आता आठवण शिवसैनिकांची येते. अशा गोष्टी शाखेमधनं झाल्या पाहिजे. शाखेत येऊन प्रत्येक शाखेमध्ये, आता malvan चीच नाही, kudal ची शाखा आहे, kankavali ची आहे, पोईपची आहे, कट्ट्याची शाखा आहे, त्या शाखेमध्ये लोकांना वाटलं पाहिजे या शाखेमध्ये आल्यानंतर माझी मदत होईल. या शाखेमध्ये आपल्या बसण्याचा अड्डा नाही की आम्ही बसलो म्हणून. तर शाखेत येणाऱ्या प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे की इथे आलो नंतर त्या माणसाने जबाबदार माणूस असतो की त्या माणसाकडे पद काय बघत नाही, शाखेत आहे म्हटलं ना तो त्या ठिकाणी मदत मागण्यासाठी येत असतो आणि ती मदत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण सगळ्यांनी करूया. निश्चितपणे काही वेळ जाईल, काळ जाईल, परंतु शिवसेना ही तुमच्यासारख्या निष्ठावंतांमुळे आणि तुमच्या निष्ठावंतांच्या भूमिकेशी अनेक लोक गावात आहेत आणि त्या लोकांमुळे, त्या मतदारांमुळे शिवसेना एकदा पुन्हा उभी राहील असा मला विश्वास या ठिकाणी आहे. आणि तुम्ही या मिटिंगला सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असू दे, ग्रामपंचायत असू दे, आपल्याला कुठे राहायचं आहे, आपल्याला कुठलं आपलं कार्यक्षेत्र निवडायचं आहे ह्याचा तुम्ही विचार करून त्या पाठीशी राहा. जी आपण विकास कामं खरं तर इथले आमदार आहेत ते लोकांनी निवडून दिले आहेत, आजपासून आपण त्यांच्यावर टीका करणं योग्य होणार नाही. परंतु आता जी कामं आहेत, जी बजेटमधली कामं आहेत, आम्ही असताना DPCची कामं आहेत आणि तीच कामं आता या जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. या उलट की आता कामांना अनेक कॉन्ट्रॅक्टरांना विचारलं की पैसेच आले नाहीत. आमदार फंडाचे पैसे असं कधी असायचं, आमदार फंडाचं काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पैसे असायचे, नगरपालिकेचं काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पैसे असायचे, बरोबर ना? पण बजेटचं काम झाल्यानंतर जिल्हा परिषदकडे कधी पैसे नसं कधी झालं नाही. आज जलजीवन मिशनची योजना सुरू आहे. आम्ही तर आता मी आता मे मध्ये स्पर्धाच घेणार आहे. ज्या गावामध्ये जलजीवनची कामं पूर्ण झाली त्या गावाला 1 लाख रुपये देणार. पूर्ण जलजीवन मिशन झालं, एक तरी गाव मिळाल.
5 वर्षापूर्वी योजना सुरू झाली, बरोबर ना? कोणाच्या मनात शंका झाली तरी आपल्या मनामध्ये शंका ती निर्माण झाली की आम्ही नव्हतो आलो म्हणून ती असं झालं की काय, त्यामुळे तो विषय बाजूला ठेवूया. आणि येणाऱ्या आपले जे ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, आज नगरसेवक काही माजी नगरसेवक आपल्यामध्ये आहेत, त्यांना मी एवढंच सांगतो की ज्यांना विकासासाठी आज सगळा विकास म्हणजे केसापासून नखापर्यंत सत्ता आज भाजपकडे आहे, बरोबर ना? आणि त्यामुळे ही सत्ता असल्यामुळे ते विकास करण्याची जबाबदारी त्यांची आहे. परंतु आपल्या लोकांची जिथे अडचण होईल तिथे मात्र आम्ही 31 मार्च नंतर निश्चित निधी देऊ की त्यांना आपल्या बरोबर जे लोक आहेत, आपल्यावर जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना निधी देण्याची जबाबदारी ही आमची राहील. आज काही मंत्री सांगत असतील की निधी आम्ही भाजपमध्ये आल्यावर देऊ, त्यांना सुद्धा त्याच पद्धतीने उत्तर येणाऱ्या काळामध्ये दिले. जिथे चुकीचं असेल तिथे आम्ही विरोध या ठिकाणी केलाच पाहिजे. मी एकट्याने विरोध करून चालणार नाही, तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी विरोध केला पाहिजे. आणि मी येणार म्हणून थांबता का नाही, तर ज्या ज्या ठिकाणी चुकीचं असेल त्या त्या ठिकाणी विरोध आपण केला पाहिजे. कशा गोष्टीसाठी विरोध करतो ह्याची पण आपण या ठिकाणी केला पाहिजे. उद्या आपण निवडणुकीनंतर युवा कार्यकर्त्यांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे. आज मंदार ओरसकरांच्या नेतृत्वाखाली युवा सेना अत्यंत चांगलं काम करते, त्यांनी सुद्धा लोकांपुढे पुढे आणलं पाहिजे. आज पूनमाने सुद्धा मगाशी भाषण केलं, आपल्या वेदना या ठिकाणी बोलून दाखवल्या, त्यांच्या पण वेदना काही अंशी ठीकच आहेत. परंतु जे गेले, आपण पहिल्या दिवशी सांगितलं होतं की ज्या दिवशी पराभव झाला त्यानंतर आपली सभा झाली, त्या दिवशी सांगितलं होतं की काही लोक आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सोडून जातील आणि त्यामुळे त्यांची पर्वा न करता जे लोक आपल्यावर आहेत, नवीन लोक असतील, आपल्या भूमिका लोकांना आपल्याला पटवून दिल्या पाहिजे. कारण जी आश्वासनं त्यांनी दिली त्यातली किती आश्वासनं पूर्ण होतील? आज लाडक्या बहिणी योजनेमध्ये राज्यामध्ये 50 लाख अर्ज बाद करण्यात आले आहेत. आपल्या या जिल्ह्यामध्ये 24,000 अर्ज बाद केले, म्हणजे प्रत्येक गावामध्ये 25-30 तरी अर्ज बाद झाले. मग ते कोणते झाले याची माहिती आपण घेतली पाहिजे. त्याचबरोबर ते अर्ज त्या लोकांना सांगितलं पाहिजे की त्या लोकांना एकत्र केलं पाहिजे, त्या लोकांचा मोर्चा आपल्याला तहसीलदार ऑफिसला बालविकास अधिकाऱ्याकडे नेला पाहिजे. हे आपल्याला सुद्धा जिथे विरोध असेल, जिथे चुकीचं असेल तिथे आपल्याला विरोध केला पाहिजे. आता निवडणुकीमध्ये आम्ही सांगत होतो, उद्धवजी सांगत होते की देश अदानीकडे विकत चाललाय, महाराष्ट्र अदानीकडे विकत चाललाय. त्यावेळी लोकांना वाटलं की विरोधाला विरोध करतायत, परंतु आता अदानीचे मीटर बसले ना, ग्रामपंचायतीत बसले ना अदानीचे मीटर, आता लोकांकडे मीटर बसवतायत ना. आता सेतू सुविधेचं सुद्धा छोटंसं काम गुजरातच्या कंपनीला देण्यात आलं आणि इथले मंत्री काय सांगतायत की ते कंपनीला दिले पण तिथले कामगार आपले असतील. आपल्याच घरातली माणसं मुंबई, कोकणातील माणसं मुंबईत आहेत. आता मुंबईतल्या मराठी माणसांना अपार्टमेंटमध्ये रूम मिळत नाही, बरोबर ना वाळके साहेब, फ्लॅट मिळत नाही. काल त्या भैया जोशींनी सांगितलं की मुंबईत आल्यानंतर आदल्या दिवशी, आधी 4 दिवस झालं मराठी भाषा दिन स्थापन झाला, सरकारने साजरा केला. आणि काल भैया जोशी म्हणून जे संघाचे आहेत, भाजपचे आहेत, त्यांनी सांगितलं की घाटकोपरमध्ये मराठी नाही आलं तरी चालेल, घाटकोपरमध्ये गुजराती आलं पाहिजे. म्हणजे जसं इथल्या मंत्र्यांनी सांगितलं ना की राज्यामधले गुजरातची कंपनी असली तरी ते कामगार तुमचे राहणार आहेत. जसं सांगितलं की घाटकोपरमध्ये गुजरात मराठी नाही आलं तर गुजराती चालणार आहे. हे जर आपल्याला थांबवायचं असेल, ह्या आपल्या सुद्धा आजूबाजूच्या गोष्टी आहेत, ह्या आपल्याला आपल्या पदार्थापेक्षा आजूबाजूच्या गोष्टी महत्वाच्या आहेत की ज्याचा प्रभाव आपल्या मुलांवर, आपल्या भविष्यावर पडणार आहे. आणि त्या गोष्टीसाठी महाराष्ट्र गुजरातला विकायचा नाही. आज छत्रपती संभाजी महाराजांनी ज्याप्रमाणे ते दिल्लीसमोर झुकले असते तर त्यांचा मृत्यू झाला नसता. त्यामुळे आपण पण त्याचा इतिहास लिहिला गेला. त्यामुळे आपल्याला उद्या भविष्यात काय होईल याचा न विचार करता ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, ज्या महाराष्ट्रावर अन्याय करणार आहेत, ज्या आपल्या कार्यकर्त्यांना त्या गोष्टीला माझा आपला प्रखर विरोध असला पाहिजे. आणि हे तुम्ही या ठिकाणी करा.